नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलेलो आहे बारामती इंदापूर रोडला असलेलं सह्याद्री कार्सला. नवीन व जुन्या गाड्यांची खरेदी विक्री या ठिकाणी केली जाते. आज या ठिकाणी आपल्याला बऱ्याच त्यांच्या गाड्यांचा स्टॉक पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही आतमध्ये पाहू शकता, असंख्य गाड्यांचा स्टॉकची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत देणार आहे. खूप दिवसापूर्वी त्यांचा आपण व्हिडिओ केला होता, आज नवीन स्टॉक त्यांनी आणलेला आहे. तर चला, आज आपले व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मी आज गाड्यांची माहिती सांगणार आहे. त्यामध्ये एसयूव्ही म्हणा, सेदान म्हणा, सर्व प्रकारच्या गाड्यांची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत मिळणार आहे. मित्रांनो, अजून तुम्ही कमेंट करत नाही, कमेंट करत चला, व्हिडिओ पाहत चला आणि दुसऱ्यांनाही व्हिडिओ शेअर करत चला. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, बऱ्याच लोकांना गाड्या लागतात, तर काळजी करू नका. आम्ही चांगले जे बारामतीमधले टॉप्स जे आता यूज पर्सेस जे कारचे शोरूम आहेत त्यांचे व्हिडिओ मी तुम्हाला करत आहे. तर बघू शकता तुम्ही, इथं टाटा आहे, स्विफ्ट आहे, रेड कलरचे स्विफ्ट, बलेनो, त्याचबरोबर तीन चार लाखापासून वीस लाखापर्यंत यांच्याकडे सगळ्या कारचा स्टॉक आहे. तर बघूया आज आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत काय माहिती मिळते. सबस्क्राईबला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि म्हणजे नेहमी माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहणार आहे. तर चला मित्रांनो, जाऊया आपण.
सन दोन हजार अठरा अठराची स्विफ्ट आहे, Baleno top end model, petrol C N G top end model.
चालू केलं का?
बारामध्ये स्विफ्ट ऑटोमॅटिक जेड आहे, बटन स्टार्ट. दोन हजार सतरा petrol C N G, C N G I ten Nios diesel Baleno.
Suzuki,
दोन हजार एकवीस Hyundai petrol C N G वीस चोवीस.
Hyundai company, दोन हजार वेगनार, ट्रायबर
मित्रांनो, स्विफ्ट झेड आहे,
दोन हजार एकोणीसची गाडी,
स्विफ्ट व्ही एक्स आहे पेट्रोल दोन हजार सोळा बटन स्टार्ट.
जेड प्रीमियम अशी मर्सिडीज बेंज.
मर्सिडीज दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा. Welcome sir, Sahyadri कार्समध्ये आपलं स्वागत.
नमस्कार सर, अक्षय सर नमस्कार.
ओके,
आज आमच्या व्ह्युअर्ससाठी कोणता तुम्ही स्टॉक आणलेला आहे सर?
आपल्याकडे सर आज भरपूर व्हरायटीज गाड्या आहेत, एकदम कमी बजेटमध्ये पण गाड्या आहेत आपल्याकडे.
बर
लोन सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडे.
बर, मग चालू करायचं.
हा, हरकत नाही, चला. ओके,
चला नेक्स्ट तुम्ही कोणती डील आणली आमच्यासाठी?
सर्वप्रथम आपल्याला घेऊन येत आहे मी टाटा नेक्सॉन दोन हजार अठरा फर्स्ट ओनर डिझेल.
हा,
या गाडीची प्राइस आपण आठ लाख तीस हजार सांगत आहोत, कमी करून देऊ.
तर टायर इन्शुरन्स गाडीचे?
टायर टायर पण आहेत ऐंशी नव्वद टक्के, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, पूर्ण शोरूम हिस्ट्री गाडी आहे.
बर, क्या बात आहे. चला, पिंपरी बारामती पासिंगची गाडी आहे, त्याचबरोबर शिफ्टची काय डील राहणार आहे?
हा, स्विफ्ट दोन हजार अठराची सेकंड ओनर आहे, डिझेल आहे.
बर,
या गाडीची प्राइस आपण सहा लाख नव्वद हजार कोट केलेली, कमी करून देऊ आपण.
तर मित्रांनो गाडीची टायर कंडिशन बघा, पुढचे टायर्स, त्याचबरोबर पाठीमागचे टायर्स आणि ओव्हरऑल जर गाडीची कंडिशन बघितली तर ऑलवेज गुड आहे.
इन्शुरन्स व्हॅलिड आहे. हा,
व्हाईट कलरमध्ये, रेड कलरची बलेनो काय सांगते?
दोन हजार सोळा फर्स्ट ओनर बटन स्टार्ट आहे, petrol C N G
Company fitted, आउटफिटेड C N G.
outfitted आहे. हा,
बर, चला त्याचबरोबर मारुती सुझुकी डिझायर.
जेड आहे, बटन स्टार्ट आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे, ॲटोमॅटिक गाडी.
बर,
या गाडीची प्राइस आपण सहा लाख नव्वद हजार सांगत आहोत, कमी करून देऊ.
गाडीचे पेपर कसे आहेत?
पूर्ण एकदम ॲक्युरेट क्लिअर काय.
त्याचबरोबर गाडीचे पुढचे टायर्स बघा, त्याचबरोबर गाडीचे पाठीमागचे टायर्स बघा आणि गाडीतली कंडिशन ऑलवेज गुड आहे. आतले खूप चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. पुन्हा पासिंग सर, नेक्स्ट.
नेक्स्ट आपण Celerio petrol C N G company fitted first owner आहे. या गाडीची प्राइस आपण चार लाख साठ हजार सांगत आहोत, कमी करून देऊ.
ओके, पुढच्या गाडीची डील काय राहणार आहे?
I ten Nios आहे, दोन हजार वीसची first owner petrol C N G company fitted आहे.
हम्म
या गाडीची प्राइस आपण सहा लाख चाळीस हजार सांगत आहोत, नक्कीच आपण त्यात कमी करून देऊ. आपण ओव्हरऑल कंडिशन पाहू शकता, पेपर पूर्ण शोरूम हिस्ट्री आहे, टायर कंडिशन आपण पाहू शकता, तसेच आपण बॅक साईड पाहू शकता.
गाडीचे पेपर कसे आहेत? अक्षय सर, हुंडाई वेन्यू बद्दल काय सांगताल?
दोन हजार एकवीसची वन पॉईंट फोर आहे.
हम्म बर
या गाडीची प्राइस आपण दहा लाख पंचवीस हजार सांगत आहोत. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर कंडिशन आपण पाहू शकतो, एकदम पूर्ण कंडिशन गाडी आहे. इंटेरियर कंडिशन आपण पाहू शकतो, पॅनोरमिक सनरूफ आहे. तसेच आपण बॅक साईड पाहू शकतो शकतो पॅनोरमिक सनरूफ आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. तसेच आपण बॅक साईड पाहू शकतो, डिझेल व्हेरियंट आहे, दोन हजार एकवीस फर्स्ट ओनर.
सर, नेक्स्ट हुंडाई सेंट्रोची गाडी राहणार आहे.
दोन हजार एकोणीस आहे, petrol C N G first ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची ॲव्हरेज पण जास्त आहे. या गाडीची प्राइस आपण चार लाख ऐंशी हजार सांगत आहोत, कमी करून देऊयात.
बघत आहात हुंडाई कंपनीची सेंट्रो गाडी, petrol C N G, M H बारा पासिंग मध्ये साठ सत्तावीस नंबर गाडीचा. गाडीची जर कंडिशन चार बाजून बघितलं तर खूप चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीचे फ्रंटचे टायर, त्याचबरोबर बॅकचे साईड अतिशय चांगल्या कंडिशन मध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे आणि गाडीची प्राइस कोट केलेली आहे चार लाख तीस हजार. बैठकीला बसल्यानंतर नक्की तुमचा मान सन्मान राखला जाणार आहे. तर फॅमिली कार आहे Maruti Suzuki WagonR V X I family car आहे.
फॅमिली यूज आहे कार, दोन हजार एकोणीस फर्स्ट ओनर आहे, petrol C N G company fitted. या गाडीची प्राइस आपण पाच लाख ऐंशी हजार सांगत आहोत, कमी करून देऊयात. आपण टायर ऐंशी टक्के टायर आहेत, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, पूर्ण गाडी शोरूम हिस्ट्री
गाडीचे टायर्स, इन्शुरन्स हम्म बर, लोनला पेपर दिले जातील, लोनला पेपर दिले जातील गाडीला.
शंभर टक्के.
आणि डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
एक कमीत कमी एक ऐंशी हजार.
ठीक आहे. रेनॉल्टची ट्रायबर जी आता बर
दोन हजार चोवीस मॉडेल आहे, top end model Z X आहे, बटन स्टार्ट, फर्स्ट ओनर. या गाडीची प्राइस आपण आठ लाख पन्नास हजार सांगत आहोत. शोरूम हिस्ट्री गाडी, एकदम कमी चाललेली गाडी.
बरोबर आहे. फक्त चार हजार किलोमीटर गाडीचा आहे मित्रांनो.
ओव्हरऑल आपण गाडी कंडिशन पाहू शकतो. हा फक्त
फॅमिली यूज कार आहे, ओनली पेट्रोल आहे. आठ लाख पन्नास हजार ऑन निगोशिएबल प्राइस आहे गाडीची. या आणि गाडी घेऊन जा. आज तुम्ही रेड कलरची गाडी आणलेली आहे. रेड काय सांगता, आणि लोकांना खूप पसंत आहे.
स्विफ्ट जेड आहे, बटन स्टार्ट आहे सर, सेकंड हा, आणि गाडी शोरूम मेंटेन आहे. हा कलर आता मार्केटला चाललेला आहे, ज्युनियन कलर.
एकदम कमी चाललेली गाडी आहे. ॲव्हरेज पण बावीसचं पडतं आपल्याला. आपण या गाडी आपण सहा लाख चाळीस हजार सांगत आहोत, कमी करून देऊ आपण.
पण अक्षय सर, गाडीची प्राइस काय कोट केली? नक्की?
नक्की आपला मान सन्मान राखला जाईल.
तर मित्रांनो, आपण आता सह्याद्री कार्सला आहे आणि या ठिकाणी बरेच कस्टमर येतात. असेच आज एक कस्टमर आलेले आहेत, इंदापूरवरून आलेले आहेत. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार नमस्कार. अंकुश जाधव.
आज तुम्ही या ठिकाणी बारामतीमध्ये बरेच कार बाजार आहेत, आज तुम्ही सह्याद्री कार्स बद्दल काय सांगताल?
आहेत की आहेत. ह्या गाड्यामध्ये कसं आहे की ह्या मालकाविषयी आलं तर गाड्या आपल्याला सगळ्या एकदम भारी देतात आणि ह्यांचं व्यवहार बी चांगला आहे.
हम्म बर,
कधी कोणाला नाराज केलेलं नाही आणि सगळ्या पक्षी यांच्याकडं कमीने गाडी देणार, का तर मालकांचा स्वभाव बी भारी आहे पहिल्यापासून.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. स्वभाव पण चांगला आहे आणि त्यात कार्स पण चांगले आहेत.
हा, आणि कार आणि गाड्या सगळ्या सुपर भारी असतात त्यांच्याकडे, म्हणजे कुठलीही खराबी वस्तू देत नाही.
बरोबर आहे.
असेल तर सगळं सांगणार. सगळ्या व्यवहारापेक्षा यांनी कमती कमीत न देणार.
तुम्ही कोणती गाडी परचेस केली?
मी एस क्रॉस घेतले, इन्नो घेतली आणि बिर्जा घेतली आणि शिफ्ट, ही चार गाड्या नेल्या एक महिन्यात.
अरे वा. आणि आज तुम्ही कोणती खरेदी केली गाडीची?
आज गाडीची खरेदी करायला आलोय शिफ्ट किंवा बलेनो,
बलेनो. दोन्हीपैकी एक गाडी तुम्ही फायनल करून घेऊन जाणार आहे.
कुठलं तरी एक फायनल करणारच आहे. आणि व्यवहार बी चांगला आहे आपला आणि मालक बी चांगले आहे आपल्याशी.
चला, काय हरकत नाही. अभिनंदन तुमचं, धन्यवाद.
अभिनंदन.
मारुती सुझुकी स्विफ्ट व्ही एक्स I बद्दल काय सांगताल?
दोन हजार एकोणीस, showroom history, first owner, petrol.
बर
या गाडीची प्राइस आपण सहा लाख पन्नास हजार सांगत आहोत. नक्कीच आपण याच्यात कमी करून देऊयात. एकदम फुल कंडिशनला गाडी आहे, शोरूम हिस्ट्री गाडी आहे. आपण गाडी कंडिशन पाहू शकतो.
मित्रांनो, गाडी सिंगल ओनर आहे. गाडीचे फ्रंट टायर बघा, गाडीचे बॅक साईड टायर बघा. एम एच बारा पुणा पासिंग मध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर आहे झिरो चारशे बेचाळीस. त्याचबरोबर आतले जर गाडीची कंडिशन बघितली तर गाडीचं खूप सुंदर असं इंटेरियर डिझायनिंग, आतलं कुशन, त्याचबरोबर बॅक साईडची बाजू जर बघितली तेही चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ग्रे कलरमध्ये गाडी अवेलेबल आहे. नक्कीच सह्याद्री कार्सला या आणि गाडी घेऊन जावा. सर, आज सध्या मार्केटला रनिंग कार्स आहे, डिमांड कार आहे. मारुती सुझुकी सियाज बद्दल काय तुम्ही?
सियाज जेड आहे, दोन हजार सोळा गाडी आहे, सेकंड ओनर, पण एकदम फुल कंडिशनला गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी. या गाडीची प्राइस आपण सहा लाख पंच्याहत्तर हजार सांग सांगितलेलं आहे, कमी करून देऊयात आपण.
गाडीचे टायर्स, पेपर कसे आहेत?
टायर ऐंशी टक्के टायर आहेत, पेपर पण एक एकदम क्लिअर आहेत.
गाडीवरती लोन काय आहे का?
नील आहे गाडी.
पूर्ण नेलं. लोनला पेपर मिळतील?
हो, नक्की मिळतील.
आणि डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
या गाडीला डाऊन पेमेंट एक लाख रुपये करावं लागेल. आपण गाडी ओव्हरऑल बघू शकता.
तर बघा मित्रांनो, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे मारुती सुझुकी सियाज झेड I मध्ये डिझेल वेरियंट आहे गाडीचं. ओनर सेकंड आहे, परंतु गाडीची कंडिशन जर बघितली खरंच चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. आणि गाडीची प्राइस त्यांनी कोट केलेली आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार. ऑन निगोशिएबल किंमत आहे. नक्की तुमचा मान राखला जाणार आहे सह्याद्री कार्सला. सर, सह्याद्री कार्सला ऑलवेज प्रीमियम कार्स येतात. आज दोन हजार तेराची काय डील राहणार आहे मर्सिडीज?
दोन हजार तेराची मर्सिडीज सी क्लास आहे, सेकंड ओनर आहे, गाडी एकदम फुल कंडिशनला गाडी आहे. या गाडीची प्राइस आपण नऊ लाख पन्नास हजार सांगत आहोत, कमी करून देऊ आहोत आपण आपण
तर मी तर मित्रांनो, डिझेल वेरियंटमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे गाडीचा.
एम एच चौदामध्ये आहे.
नऊ लाख.
एम एच चौदा पिंपरी चिंचवड. गाडीला सनरूफ आहे. त्या त्याचबरोबर पुढचे टायर्स कंडिशन पाहू शकता, गाडीचे बॅक साईड पाहू शकता आणि आतली गाडीची मी तुम्हाला इंटेरियर डिझायनिंग दाखवतो गाडीचं.
फुल सनरूफ आहे, पॅनोरमिक. त्यात आपण इंटेरियर कंडिशन पाहू शकतो. फुल पॅनोरमिक सनरूफ आहे, स्टेअरिंग कंट्रोल आहे, कुशन एकदम मस्त आहेत. ॲटोमॅटिक गाडी आहे. तेच आपण बॅक साईड पाहू शकतो.
सर, मारुती सुझुकी पुन्हा डिझायरची गाडी राहणार आहे.
दोन हजार पंधरा व्हीडीआय गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे. या गाडीची प्राइस आपण सहा लाख पन्नास हजार सांगत आहोत सर, कमी करून देऊयात आपण. साठ ते सत्तर हजार डाऊन पेमेंटमध्ये आपण गाडी घेऊन जाऊ शकता.
गाडीचे बर, आणि गाडीचे टायरचं इन्शुरन्स?
टायर आपले ऐंशी टक्के टायर आहेत, इन्शुरन्स फुल आहे, पेपर ऑल क्लिअर आहेत.
लोनला पेपर मिळतील?
हो, नक्की भेटतील.
चला, धन्यवाद. महिंद्रा बोलेरो कंपनी आज ही शेतकऱ्यांसाठी खूप प्रिय गाडी आहे. एम एच बेचाळीस बारामती पासिंग मध्ये गाडी आहे. अक्षय सर, काय डील राहणार आहे गाडीची?
दोन हजार अठराची डिसेंबर महिन्यातला आहे, सेकंड वर आहे गाडी आहे. Z I Z x plus आहे गाडी. या गाडीची प्राइस आपण आठ लाख तीस हजार सांगत आहोत, कमी करून देऊयात.
सिंगल ओनर आहे गाडीचा?
सेकंड वर गाडी आहे, पण गाडी एकदम फुल शोरूम मेंटेन गाडी आहे.
बर.
चारही टायर न्यू आहेत, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, new seat cover, leather cushion आहेत. आपण इंटेरियर कंडिशन पाहू शकता. तसेच आपण बॅक साईड पाहू शकता, न्यू लेदर सीट कव्हर आहेत.
तर मित्रांनो, जसे की आता आपण आता सह्याद्री कार्स मध्ये उभा आहे, पाहू शकता या असंख्य असा गाड्यांचा स्टॉक. पहिल्यांदा धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगली आम्हाला माहिती सांगितली अक्षय sir.
Thank you.
तर मित्रांनो, बघू शकता ह्या सगळ्या कार्स आहेत आता सध्या सेदानमध्ये म्हणा, एस यू मध्ये म्हणा आणि सह्याद्री कार्स खरंच चांगलं आज सध्या बारामतीमध्ये युज्ड कार सेल्स शोरूम आहे त्यांचं सेकंड कार. या ठिकाणी आल्यानंतर न तुम्हाला एक गोष्ट पाहायला मिळेल की गाडी सिंगल ओनर, त्याचबरोबर आपण कस्टमरचे रिव्ह्यू पण घेतले. गाडी परचेस केल्यानंतर अक्षय सर, तुमचं कसं असतं, म्हणजे की बाबा लोनचे म्हणा किंवा कस्टमर सिव्हिल म्हणा?
आपल्याकडे ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आपण सगळीकडे आपण लोन सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये.
हम्म. बर. बर
आणि थोडं जरी सिबिल प्लस मायनस असेल तरी ते ॲडजस्टमेंट होतं आपल्याकडे.
हम्म, हम्म. बर बर
हां, त्यामुळे शंका न बाळगता इथं एकदा व्हिजिट करा.
बरोबर आहे. चला, धन्यवाद.
Thank you, खूप खूप आभारी.